भारत पाकिस्तान तणावाच्या परिस्थितीवर पंढरपूर विठ्ठल मंदिराच्या सुरक्षेत मोठी वाढ. भारत पाकिस्तान यांच्या तणावाच्या परिस्थितीनंतर पंढरपूरमधील विठ्ठल मंदिरांच्या सुरक्षेत मोठी वाढ करण्यात आली आहे. मंदिरात येणाऱ्या प्रत्येक भाविकांची कसून तपासणी होतीये, तर मंदिकडे मंदिराकडे येणाऱ्या वाहनांची देखील चौकशी पोलीस विभागामार्फत सुरू आहे. मंदिर परिसरातील सर्व संशयास्पद गोष्टींची तपासणी, भाविकांकडील बॅगांची तसेच पर्स तपासणी पोलीस विभागामार्फत सुरू करण्यात आली आहे. एकंदर विठ्ठल मंदिर सुरक्षेच्या दृष्टीनं पोलिसांचा वाढता पहारा पंढरपुरात दिसून येतोय.
अ, सद्यस्थितीत भारताची परिस्थिती उद्भवलेली आहे, त्याच्या अनुषंगाने पंढरपूर शहर तसंच विशेष करून विठ्ठल रुक्मिणी मंदिर परिसरात अ, जे भाविक दर्शनासाठी येत आहेत त्यांची सतर्क चेकिंग करून मंदिरात त्यांना प्रवेश दिला जातो. तसेच जी वाहनं अ, मंदिर परिसरामध्ये आत येत आहेत ती खात्री करून आणि चेकिंग करूनच आत सोडली जात आहेत. आणि पंढरपूर शहरातील नागरिकांना आवाहन आहे की त्यांनी त्यांना काही संशयास्पद हालचाली वाटत असतील किंवा काय असेल तर त्यांनी त्वरित पंढरपूर शहर पोलीस स्टेशन किंवा तालुका पोलीस स्टेशन किंवा पंढरपूर ग्रामीण पोलीस स्टेशन यांना संपर्क साधावा. अ, पोलीस दल, सोलापूर पोलीस दल अ, हे सतर्क आहेत. वेळोवेळी ज- पंढरपूर मंदिराची देखील बी डी एस तपासणी होत आहे आणि काळजी करण्याची काही गरज नाही.